आदल्या घरात मधल्या घर, मधल्या घरात पलंग, पणगाव गादी, गादी उशी, उशीवर कबशी, कबशी चा, चात पडली माशी, पंडितराव गेले काशी तर मी धरते एकादशी.
या लवकर आजी, चला. दुसरी आजी, आजी दुसरी.
तिला येत नाही.
चला, नवरदेवांची ऑफर आलेली आहे कारंडीची आजी.
इकडे इकडे.
इकडे इकडे इकडे, आवाज येत नाही इकडे. आम्हाला काहीच ऐकायला नाही. हा.
चांदीच्या ताटात खडीसाखरेचा खडा, आसारामरावचं नाव घेऊन उचलते इडा.
बघाय बघाय.
वा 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 वा. टाळ्या वाजवा आजीसाठी.
ए, उचलले दोन पाहिजे. ए, निकिता.
अरे आता तू ऐकलंच नाही तू.
भरतरी मामा, टोपी नीट करा.
नाव.
आलं सुवासनीचं सण, पडले हळदी कुंकवाच्या राशी आणि दत्तात्रय रावांचं नाव घेते.
मुंजीच्या दिवशी, देवब्राह्मणा दिवशी म्हणायचं पटकन.
किती जणी झाल्या? ए, उचल किरण.
हे काय इथं ठेवलंय? हे काय?
मला सांगा कोणी. आंटीची मजा आता, आंटीची मजा.
गणपतीचं फुल, गुलाबाचं फुल गणपतीला साठी बाजूला पाहिलं.
अहमदपूर सोडलं म्हणा ना.
ए, होय, बाजूला बघायला चांगलं.
आम्हाला नाव नाही येत.
हा, हा, वाय, काय ये, बघ, आवर लवकर.
देवाच्या पिंडीला बेल वाते वाकून, हनुमंतरावांचं नाव घेते सगळ्यांचा मान राखून.
चला ए, पिल्या.
कोण आहे आता?
आता नाव नाही कुणी.